हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. हो धगधगत्या वाणीने, वाघाच्या चालीने, हिंदुत्व बाण्याने महाराष्ट्र गाजवला. रणरणत्या वाटेने, निधड्या तू छातीने, रात्रंदिन कष्टाने महाराष्ट्र गाजवला. घेतलास तू वसा धर्मवीरांचा, गोरगरीब जनतेच्या कल्याणाचा, राखला वारसा बाळासाहेबांचा, मराठी मातीचा हिंदुत्वाचा. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.
समाजसेवेचा वारसा घेत आपल्या लाडक्या खासदारांना संसदरत्न मिळाल्याने त्यांचा सन्मान आणि दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रगती करण्यासाठी तथा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचा सन्मान असा दुहेरी योग साधून शिवसैनिक तथा ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील व समाजसेविका वैशाली पाटील यांनी सन्मान सोहळा ऐरोली नाका येथे आयोजित केला होता. या सन्मान सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शहर प्रमुख मनोज हळदणकर, महिला सदस्या शीतल कचरे, समाजसेविका वैशालीताई पाटील यांच्यासह माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी खासदार नरेश म्हस्के यांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा पाटील कुटुंबियांच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच खासदारांच्या हस्ते ज्येष्ठ शिवसैनिकांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला गेला. तसेच महिला वर्गाला साडी आणि दहावी आणि बारावीच्या नव्वद टक्क्यापेक्षा गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा टॅब, स्कूल बॅग आणि भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आले. याविषयी विद्यार्थ्यांनी ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील व वैशालीताई पाटील यांचे आभार मानले.
नमस्कार, माझे नाव यश सागर वेले. मी इयत्ता दहावीत होतो.
आर्यन शुभेंद्र पाटील,
यावर्षी मला नव्वद टक्के पडले. त्यामुळे मला माझ्या प्रभागातील रवींद्र पाटील साहेब यांनी व वैशाली मॅडम यांनी आमचा सत्कार केला. त्यांनी टॅ टॅब व टॅब व शालगुच्छ देऊन आमचा सत्कार केला.
आर्यन शुभेंद्र पाटील, आर्यन आलंय का?
याबद्दल मला खूप अभिमान वाटतो व त्यांचे मी हार्दिक स्वागत करतो.
आर्यन आलंय?
मेरा नाम गायत्री रामकुमार सिंह है और मैं मस्जिद स्कूल से पढ़ी हूँ। मुझे टेंथ में तिरानवे परसेंट मिला है और यहाँ नाके पे मैं बचपन से रहती हूँ, तो मैं आभार करना चाहूंगी श्री रवेंद्र पाटिल जी का और उनकी वाइफ श्री श्रीमती वैशाली जी का, जिन्होंने मुझे दसवीं पास होने पर एक टैब गिफ्ट किया और इतने पुरस्कार से सबके सामने सम्मानित किया। और मैं चाहती हूँ कि वो ऐसे कार्य और भी आगे करते रहे और मैं उनको बचपन से जानती हूँ तो उनके कार्य से आ, हमें दिल से खुशी होती है। और यहाँ आज छतरी छतरी वाटप भी है, तो Thank you.
आले का सिद्धी?
या प्रसंगी ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांनी ऐरोली नाक्यावरील असणाऱ्या समस्या खासदारांपुढे मांडत ठाणे बेलापूर मार्गावर नाका ते चिंचपाडा असा रेल्वे भुयारी मार्गाची मागणी केली. खासदारांनी व इतर मान्यवरांनी ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील व वैशालीताई पाटील यांच्या कार्याचे कौतुक करत नागरिकांच्या समस्या लक्षात घेत रेल्वे प्रशासनाकडे आपण मागणी करू असे सांगितले. शिवाय पाटील दाम्पत्यांच्या एकत्रितपणे सन्मान देखील केला गेला. याविषयी खासदार नरेश म्हस्के यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
ॲडव्होकेट रेवेंद्र विजय पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ वैशाली रवींद्र पाटील यांच्या वतीने आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, शिवसैनिकांचा सन्मान, महिलांचा विशेष छत्री आणि त्यांना साडी देऊन सन्मान, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांना टॅब यासारख्या वस्तू देऊन त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शिवसेनेचा वर्धापन दिनाच्या निमित्ताने या सर्व कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. Twenty four twenty four by seven तीनशे पासष्ट दिवस वर्षाच्या ही सर्व मंडळी या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असतात. शिवसेनेच्या माध्यमातून सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवत असतात. मी खास करून रवींद्र आणि सौ वैशालीताई यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की लोकांसाठी आपण करताय, नक्कीच लोक तुमच्या पाठीशी राहतील.
त्याचप्रमाणे ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांनी शिवसेना पक्षवाढीसाठी आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहू असे सांगितले.
ऐरोली नाका प्रभाग क्रमांक दहा या ठिकाणी नेहमीच माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती, माझ्या माता भगिनींच्या जीवावरती, महत्वाचं म्हणजे यांची साथ असते या ठिकाणी कार्यकर्त्यांची मजबूत मला, आणि म्हणून अशा पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी राबविले जातात. आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी एवढंच सांगू इच्छितो की नवी मुंबईकर म्हणून आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की आम्ही ज्या पक्षाच्या याच्यामध्ये काम करतो, आमचे महत्वाचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब अहोरात्र रात्रंदिवस कार्यकर्त्यांसाठी, नागरिकांसाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी झटत असतात.
त्यांच्याच धर्तीवरती आमचे जे आम्हाला लाभल्यात आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब, आज तुम्ही पाहिलं असेल अनेक खासदारकी या ठिकाणी नवी मुंबईला लाभली, पण पहिल्याच वर्षी आपल्या कारकिर्दीच्या जीवावरती, आपल्या कार्य आपल्या कार्यकर्ता कारकिर्दीच्या जीवावरती त्यांनी या ठिकाणी संसद रत्न असा बहुमान या ठिकाणी मिळविला आहे. याचा अभिमान म्हणून आम्ही नवी मुंबईकरांच्या वतीने, प्रभाग क्रमांक दहा शिवसेनेच्या वतीने त्यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आता त्याच पद्धतीने दरवर्षी सालाबाद प्रमाणे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, तसेच ज्या शिवसैनिकांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत अशा लोकांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे, त्याचा त्याचा प्रित्यर्थ हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता.
या कार्यक्रमात स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. तसेच राकेश नाईक यांच्या संगीताच्या कार्यक्रमातून शाहिरांचे पोवाडे आणि देशभक्तीपर गीते नागरिकांना ऐकायला मिळाली.
अरे भीमामुळं बदलली जिंदगी खास, अगं इस्त्रीचं कापड त्याला अत्तराचा वास, भारीतलं सुटन भारीतलं बुट अंगावरी सोनं नाणं, भारीतलं सुटन भारीतलं बुट अंगावरी सोनं नाणं. ये बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. रात्रीच्या उतरत्या अंधाराला, रात्रीच्या उतरत्या अंधाराला, चूर्ण सूर्योदय कसा झाला, चूर्ण सूर्योदय कसा झाला, अरबी दर्याचा चेहरा फुलला, बांधावर आम्रवृक्ष डुलला, आंब्याच्या टोलीत कोया दडला, सूर मंजुळ त्याने काढला, हर्ष मधुरानं ठाव फोडला, चिमण्याने चिवची वाट केला, पोटाचा हवा घाट उडला, बोध मग महादेवाला झाला काय, सूर्य नव्हता
शुभ जन्मले.
हा
सूर्य नव्हता शुभ जन्मले, विश्वानी दल गौल हाकले,
चराचर होऊन शुभचे वाट, चराचर होऊन शुभचे वाट, आगळा होता त्यांच्या गाण्याचा थाट,
आगळा होता त्यांच्या गाण्याचा थाट,
हात काढली शाहिरान त्यातूनच वाट, काढली शाहिरान
त्यातूनच वाट,
अमर शाहीर शुभाचा भात,
पवाड्याचा थाट घ्या घ्या हो राजे, अहो राजे हो जिरदा जिरजी,
अहो राजे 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 राजे, अहो राजे राजे.